आतील आरक्षण लागू करावे या मागणीसाठी हरिहर येथून बेळगाव मार्गे गोकाकडे आलेली क्रांतिकारी रथयात्रा एस डी पी आय राज्य सचिव भास्कर प्रकाश यांच्या नेतृत्वाखाली आली गोकाक तालुक्यातील माडिगा समाजाने पल्स रोडवरील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पार अर्पण करून त्यांचे भव्य स्वागत केले या रथयात्रेत हुकेरी तालुक्यातील शेकडो मादिक समाजाचे बांधव बाईक रॅलीच्या माध्यमातून रथासोबत गोकाकपर्यंत सहभाग घेतला होता यानंतर डॉक्टर आंबेडकर सभागृहात पुतळ्याला पुष्पार अर्पण करून सत्कार स्वीकारल्यानंतर बोलताना एसडीपीआय राज्य सचिव भास्कर प्रकाश म्हणाले की मादिक समाजाचे जे मंत्री मंत्रिमंडळ बैठकीत आंतर आरक्षणाबद्दल चर्चा करत नाहीत ते नालायक आहेत ते आमच्या समाजाचे खरे नेते नाहीत तर पक्षाचे गुलाम आहेत ఘనత గౌరవ స్థానమాన ముఖ్యమంత్రి ముఖ్యమంత్రి వేదిక అఖండ కర్ణాటక మహా సంకేస ప్రమోషన్ చాలా మహాేశ్వర సచివే

यावेळी स्थानिक नेते अशोक मेस्त्री बसवराज काडापूर बसवराज आरेन्नावर रवी कडगोल कमला करेन्नावर आदी उपस्थित होते मनोहर मॅगेरी केएमएम मराठी गोकाक